दोन.
रेडी.
नमस्कार, मी डॉक्टर सीमा नक्षणे. मी सध्या वरिष्ठ हृदयरोग तज्ज्ञ म्हणून अशोका मेडिकवर हॉस्पिटल, नाशिक येथे कार्यरत आहे. रिसेंटली आपण अशोका मेडिकवरमध्ये एका 74 वर्षीय रुग्णावर लीडलेस पेसमेकरचं इम्प्लांटेशन केलं. तर लीडलेस पेसमेकर म्हणजे ज्याला कुठलंही इन्सिजन किंवा सर्जरी लागत नाही, त्यामध्ये कुठलेही लीड्स नसतात, असा हा लीडलेस पेसमेकर. आपल्या पेशंटला नुकताच हार्ट अटॅक आलेला होता आणि त्याची अँजिओप्लास्टी देखील झालेली होती आणि त्यामुळे त्याला दोन प्रकारच्या रक्तपातळच्या गोळ्या किंवा ब्लड थिनर्स चालू होते. अशा परिस्थितीत जो पारंपरिक किंवा ट्रॅडिशनल पेसमेकर आहे, त्याची सर्जरी करण्यामध्ये ब्लिडिंग आणि इन्फेक्शनची रिस्क खूप जास्त होती. त्यामुळे आपण या पेशंटला लीडलेस पेसमेकर, जो की पायाच्या नसेतून एका की होल सर्जरीद्वारे डायरेक्टली हृदयाच्या कप्प्यामध्ये इम्प्लांट केला जातो, त्याचा पर्याय सुचवला. पेशंटने तो ॲक्सेप्ट केला आणि सक्सेसफुली आपण तो लीडलेस पेसमेकर इम्प्लांट केला. ज्या पेशंट्समध्ये ब्लिडिंगची, इन्फेक्शनची रिस्क खूप जास्त आहे, ज्यांच्यामध्ये ब्लड थिनर्स चालू आहेत किंवा ज्या पेशंट सीकेडीचे, किडनीच्या आजाराचे पेशंट, डायलिसिसचे पेशंट, ज्यांच्यामध्ये या व्हेन्स अवेलेबल नसतात पेसमेकरचा लीड टाकण्यासाठी, अशा पेशंटसाठी ही लीडलेस पेसमेकरची जी टेक्नॉलॉजी आहे, ही एक प्रकारे त्यांच्यासाठी वरदान ठरत आहे. Thank you.
Thank you.